आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच एक मोठी बातमी आहे, ती म्हणजे प्रसाद लाड, प्रवीण दरेकर आणि चित्रा वाघ हे चार्टर्ड विमानानं नागपुरात दाखल झाले. यावरूनच आता विरोधकांनी टोला लगावलाय. काँग्रेसचे आमदार Satej Patil यांनी इंडिगोच्या अडचणींमुळे आमदारांना मुंबई पुण्याला यायला अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी अडचणी येतील, त्यामुळे सगळेच जण हे चार्टर्ड विमानानं येऊ शकत नाहीत असं म्हणत प्रसाद लाड यांना टोला लगावला. यानंतर राजकीय वाद उफाळू लागल्यानंतर आमदार चित्रा वाघ यांनी एक ट्विट केलं होतं, ते डिलीट केलंय.
काल इंडिगोमुळं अनेकांना त्रास झालेला आहे. किमान रविवारी जाताना एअर इंडियाला सांगून काही विमानाची व्यवस्था करता आली, तिकीटं सगळेच विकत घेतात, तर तशा पद्धतीचं आपलं एखादं पत्र जाऊन एखादी व्यवस्था स्वतंत्रपणे करता आली तर तिकीटं सगळेच विकत घेणार आहेत, त्यामुळे जाऊ शकतील, कारण की सगळेच चार्टर्डमधनं येऊ शकत नाहीत. कुठे आहे प्रसाद, कुठे आहे? तेच म्हणणं प्रसादकडेच बघितलं मी. त्यामुळे एक मुंबईला आणि एक पुण्याला जर करता आलं तर करावं अशी माझी विनंती आहे.